नमस्कार मित्रांनो, Craft and Kitchenमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. हिवाळ्याची सुरुवात चांगली झालेली आहे आणि हिवाळ्यात मुळा किंवा इतर पालेभाज्या भरपूर प्रमाणात मिळतात. तर या पालेभाज्यांचं सेवन आपल्या आहारात आपण करतच असतो. आज मुळ्याच्या पानांचा एक प्रकार आपण बघणार आहोत. हा कोकणातला प्रकार आहे, त्याच्यामुळे नारळ इथे मस्ट आहे, म्हणून मी इथे नारळ फोडून घेतला आहे आणि तो आपल्याला अर्थातच खवून घ्यायचा आहे. किसून इथली लोकं घालत नाहीत, तर खवून घालतात, तर मी खवणीवर तो खवून घेतला. मुळ्याची भाजी, पानांची भाजी बऱ्यापैकी लोका सगळ्यांना माहिती आहे, पण पानांची सुद्धा भाजी होते. तुम्ही बघू शकता इथे मुळा अगदी लहान आहे आणि त्या मुळा पूर्ण परिपक्व न होऊ देताच ती मुळ्याची भाजी काढल्या जाते आणि याच्या पानांची भाजी जशी आपण मेथीची करतो त्याच पद्धतीने ती केल्या जाते. तर आज या मुळ्याची कोशिंबीर कशी करायची, मुळ्याच्या पानांची, मी पहिल्यांदा ही रेसिपी खाल्ली आणि बनवलीसुद्धा, त्यामुळे मी डेफिनेटली सांगू शकते की ही रेसिपी सगळ्यांना आवडेल. आता मुळ्यात अनेक औषधी गुणधर्म असतात. रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी, सर्दी खोकला याच्यापासून संरक्षण होण्यासाठी मुळा हिवाळ्यात खाल्ल्या गेला पाहिजे. ज्यांना हाय ब्लड प्रेशर असेल त्यांनी मात्र मुळ्याचं सेवन थोडंसं डॉक्टरांच्या सल्ल्याने करावं. आता पटकन हे साहित्य बघून घेऊया. इथे खवलेला नारळ मी घेतलेला आहे, किसून नाही तर खवूनच घेतला, कारण पांढरा शुभ्र किस तो तुम्हाला त्याच्यामुळेच दिसतोय. एक लिंबू, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तिखटपणा जसा तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने घ्यायचा आहे. कांद्याचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथे दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले. आता हा एकमेव आपल्याला जो मुळा मिळाला होता तो सुद्धा मी त्याच्यामध्ये घेतला आहे. थोडेसे मुळे मोठे झाल्याच्या नंतरसुद्धा ही भाजी बाजारात विकायला येते, तेव्हा तुम्ही मुळ्याची कापसुद्धा करून याच्यामध्ये घालू शकता. पण ही पानांची कोशिंबीर होते हे मी पहिल्यांदाच ऐकलं आणि पहिल्यांदाच मी खाल्ली, तर खूप टेस्टी लागते. याशिवाय मुळ्याचे औषधी गुणधर्म ते न शिजवल्यामुळे आपल्या पोटात ते डायरेक्ट जातात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी खरंच मुळा खूप चांगला असतो, आपल्या स्किनसाठी चांगला असतो. ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी तर तो वरदान आहे. त्याच्यामुळे शुगरचं प्रमाण फार लवकर कमी करतं शरीरातल्या, त्याच्यामुळे मुळा हिवाळ्यात तुम्ही जरूर खा. आता ही डाळ जी आहे मुगडाळ, ती मी दोन तीन तास पाण्यात भिजत ठेवली होती. एवढी पूर्वतयारी आपल्याला या कोशिंबिरीसाठी करावी लागते. तर दोन तीन तास पाण्यात भिजल्याचे किंवा दोन तास तरी पाण्यात ती भिजली गेली पाहिजे, कारण आपण ती कच्ची खाणार आहोत. त्याच्यामुळे थोडंसं चांगली भिजलेली असेल तर ती खाण्यात जरा मजा येते. तर ती पाणी निथळून चांगलं व्यवस्थित आपल्याला घ्यायची. लिंबाचा रस घातला आहे. आता हे मी तेल एक चमचाभर गरम करून घेतलं, त्याच्यात घालायचं मोहरी, जिरे आणि आता थोडंसं हिंग, हिंग अजून थोडंसं जास्त आवडीप्रमाणे. आणि आता याच्यात कढीपत्त्याची पानं. छान मस्त असा ॲरोमा सगळीकडे किचनभर पसरलेला आहे. तर फोडणी गरम घालण्याचे आणि थंड करून घालण्याचे वेगवेगळे फायदे. जर तुम्हाला लगेच ही कोशिंबीर संपवायची असेल तर तुम्ही गरम फोडणी घालू शकता कुठल्याही पदार्थात, आणि जर जास्त काळ टिकवायचा असेल तर थंड करून फोडणी घाला, तो पदार्थ थोडा जास्त काळ टिकतो. आता हे सगळं मिक्स करून झाल्याच्यानंतर घालायचं आहे नारळ, जेवढा आवडेल तितका. तर अर्धी वाटी मी जवळपास इथे घेतलेला आहे. आणि ही कोशिंबीर आपली तयार झालेली, ही न घालता आपण ही कोशिंबीर तयार केली, अतिशय टेस्टी लागते आणि मुगडाळ पचायला फार हलकी असते, त्याच्यामुळे मुगडाळीचं टेन्शन घेऊ नका. तुम्ही नक्की बनवून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.